दहावी एस एस सी बोर्डाचा निकाल हाती आलेला आहे आणि सर्वत्र आपण बघतोय की आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. काही विद्यार्थ्यांनी नव्वद पेक्षा जास्त, नव्याण्णव, काही ठिकाणी तर शंभर टक्के गुण घेऊन यश संपादन करणारे विद्यार्थी आहेत. मात्र सोलापूरमध्ये दोन विद्यार्थ्यांनी वेगळा विक्रम रचलेला आहे. शिवम वाघमारे आणि इम्रान शेख जो आहे त्यांनी पस्तीस टक्के गुण मिळवत ते जे ह्या परीक्षेमध्ये जे आहेत ते उत्तीर्ण झालेले आहेत. आपल्या सोबत सध्या जो आहे तो शिवम वाघमारे आहे. आपण बघू शकताय शिवमकडे शिवमचा सत्कार करण्यात आलेला आहे, त्याच्यावरती गुलाल उधळण्यात आलेला आहे. सर्वत्र आनंदी आनंद आपल्याला या ठिकाणी दिसतोय. खरं तर शिवमची ही गल्ली आहे आणि गल्लीमध्ये आपण बघू शकताय की हा आनंदामध्ये त्याच्यासोबत सामील होण्यासाठी त्याचे मित्रमंडळी जे आहेत ते या ठिकाणी सामील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत शिवम आहे, आपण शिवमकडनं जाणून घेऊयात. खरं तर पस्तीस टक्के गुण घेऊन तू उत्तीर्ण झालेला आहे, प्रत्येक विषयामध्ये पस्तीस टक्के गुण घेतलेला आहेत. कसा होता तुझा प्रवास एस एस सी बोर्डाचा?
माझा प्रवास खूप छान होता. मला वाटलं नव्हतं की असा आश्चर्य धक्का बसला, मला पस्तीस पडले. यात घरचे म्हणले खूप छान आहे. धन्यवाद.
नेमकं कोणत्या शाळेमध्ये तू शिकत होतास? गुरुजनांचं मार्गदर्शन कसं होतं? आई वडिलांचा सपोर्ट कसा होता? काय सांगशील?
आई वडिलांचं बी मार्गदर्शन चांगलं होतं, गुरुजनांचं बी मार्गदर्शन खूप छान होता.
हा,
आमच्या मुख्याध्यापकाचं नाव श्री रायकोडी सर यांचा बी मार्गदर्शन.
हम्म हम्म
माझ्या शाळेचे नाव श्री सिद्धेश्वर बाल मंदिर माध्यमिक शाळा.
हम्म आणि आता पस्तीस टक्के गुण तर तू घेतलेले आहेस, पुढं तुझं एम काय, नेमकं कशाला प्रवेश घेणार आहेस, करिअर कशामध्ये बनवणार आहेस?
I T I technical.
नक्कीच आपण बघू शकतोय की या ठिकाणी आनंद जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचे मित्र आहेत, परिवार आहे, त्याच्या परिवारातील काही सदस्य आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. त्यांचे वडील आपणासोबत या ठिकाणी आहेत. मुलाने खरं तर वेगळाच विक्रम रचलेला आहे. आज आपण पाहतोय की नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के गुण घेतलेले पालक वेगळ्या दृष्टीनं विद्यार्थ्याकडे बघतात. तुमच्या मुलाने पस्तीस टक्के गुण घेतलेले आहेत. काय सांगाल नेमकं ही किमया त्यानं कशी साधली, काय सांगाल?
पस्तीसपैकी पस्तीस गांधीजी जे घेतले होते ना पस्तीसपैकी प्रत्येक विषयाला, त्याच्यामुळे ना पोरालाही माझ्या पस्तीसपैकी पस्तीस पडल्यामुळं मला जरा आनंदाची गोष्ट वाटली की नव्या लोक पस्तीस शंभर टक्के नव्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव टक्के घेऊ शकतात, यांनी सगळ्या विषयामध्ये पस्तीस टक्के घेतल्यामुळे मला खूप खूप आनंद वाटलेला आहे आणि पास झाल्यामुळं.
नक्की वडिलांना आनंद आहे, आई त्याच्या आपल्या सोबत आहेत, मुलानं पस्तीस टक्के गुण घेतलेले आहेत, सर्व गल्ली या आनंदामध्ये सामील झालेली आहे. काय मूलमंत्र तुम्ही त्याला आई म्हणून दिलेला होता जेणेकरून त्यांनी ही किमया साधली?
शाळेला नियमाप्रमाणे जात होता,
नेमाप्रमाणे शाळेला तेन जात होतं त्यानं, काय नाही तसं.
हा,
शाळेला जात होता.
अभ्यास वगैरे कसा असायचा त्याचा? कारण तुम्ही दररोज बघत असणार शाळेला कसं जात होता, रेग्युलरिटी कशी?
करतो आई म्हणायचं, स- कधी नाही ते अभ्यास शाळेत करायचा,
करतो म्हणायचं, परत त्यानं शांत बसायचं.
हा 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 मग आजी आहेत का?
शाळेत करूनच यायचा. शाळेत करतो म्हणणार आणि शाळेमध्ये सगळं त्यांनी अ, सांगणार ना ते शिक्षक लोक आपल्याला सिद्धेश्वर शाळेमध्ये, त्यांना सगळं शाळेमध्ये करून लगे इकडे हे उजेपर्यंत तिथं स- शाळेचं सगळं हिशेबानं हे करून आलो आहे मी, तिथंच अभ्यास करून आलो म्हणायचं.
हा घरात घरात अ, अभ्यास करायचा नाही तो?
करत होता तरी पण करत होता का नाही की म्हणायचं, आम्ही काय वर जाऊन बसतो बाबा, करतो का नाही की कसं होतंय की म्हणायचं, पण अभ्यास करतच होता.
आता रिझल्ट हाती आलेला आहे, पस्तीस टक्के गुण मिळालेले आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
लय आनंद झाला बघा, लय म्हणजे लय खूप आनंद. गरीबात ना एक शिकवायला तर पोरग काय नोकरी नाही का नाही त्यांच्या वडिलाला करून खाते ते, आई बी करून खाते, त्याच्यात खूप खूप चांगला आनंद वाटला मला.
हा हा. हा. अ, नक्कीच आपण बघताय या ठिकाणी त्याची जी आजी आहे ती त्यांना अश्रू जे आहेत ते अनावर झालेले आहेत आणि एकूणच हे आनंद अश्रू आहेत, आनंदाचे अश्रू आहेत. अ, त्यामुळं जल्लोष दिसतोय, आनंद दिसतोय आणि येणाऱ्या काळामध्ये शिवम जो आहे तो I T I करेन आणि स्वतःच्या पायावरती उभा राहीन अशा पद्धतीचा निर्धार जो आहे त्याने या ठिकाणी व्यक्त केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
मेरा नाम इमरान अब्दुल्ला शेख है. मैं सात सौ एक स्वामी विवेकानंद नगर में रहता हूँ. मेरी एज पंद्रह है. मैं श्री मल्लिकार्जुन हाई स्कूल में पढ़ता हूँ और मैं बहुत खुश नसीब समझता हूँ अपने आप को कि मुझे हर सब्जेक्ट में पैंतीस पैंतीस मार्क मिले हैं. तो सब मुझे बधाई भी दे रहे हैं कि मुझे सब सब्जेक्ट में पैंतीस पैंतीस मार्क मिले हैं. मैं आइंदा से ज़्यादा कोशिश करूँगा कि मुझे ज़्यादा मार्क मिले और मैं संगमेश्वर कॉलेज में एडमिशन लेना सोच रहा हूँ.
Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.